शिरोळ तालुक्यातील तेरवाड गंगापूर विभागातील गल्ली नंबर एक येथे पंधराव्या वित्त आयोगाच्या फंडातून भुयारी गटा गटार कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. त्यामुळे गंगापूर विभागात नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. तेरवाड गावातील विविध भागाचा विकास करण्यासाठी ग्रामपंचायत सत्ताधारी आघाडीचा पाठपुरावा सुरू आहे. दरम्यान येथील गंगापूर विभागात लोकवस्ती वाढत चालली आहे. त्यामुळे येथे मूलभूत सुविधा पुरवण्याच्या दृष्टीनं ग्रामपंचायतीनं पंधराव्या वित्त आयोग फंडातून दहा लाख खर्चाच्या भुयारी गटाच्या कामाचा शुभारंभ गंगापूर गल्ली नंबर एक येथे करण्यात आला. यावेळी सरपंच पौर्णिमा गोंधळी, उपसरपंच विजय गायकवाड, माजी उपसरपंच जालिंदर शेंडगे, माजी सरपंच संजय अनुसे, माजी सरपंच हर्षवर्धना भुयेकर, शशिकला वाडेकर, लक्ष्मीबाई तराळ, ग्रामपंचायत अधिकारी संजय पुकळे, माणिक शेंडगे, अंजना बागडी, रंजना धुमाळ, गीता माने, यश गायकवाड, अमित छलवादी, सौरभ शिंदे, राकेश पुजारी, सदाशिव कोळी, बाबू मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान ग्रामपंचायतीच्या कार्यालयात राजर्षी छत्रपती शाहूंना शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.